त्यांची फसवणूक झाली आहे त्या दोन लहान मुलांची.
नाही, पण या प्रकरणात फडणवीस असतील किंवा अजितदादा असतील, त्यांचं असं म्हणणं राहिलेलं आहे की
सकाळची मीटिंगमध्ये.
हे टोलवाटोली करतायत, या कोर्टातून त्या कोर्टात बॉल टाकतायत. आम्ही लवकरच शिवसेनेचे सर्व नेते
हा.
हे बीडला जाणार आहोत. स-, सर्व नेते, मी एकटा नाही, सर्व. आमचं काल एक बैठक झाली, त्यात ठरलं की आपल्याला बीडला जायचं आणि त्यानंतर आम्ही, अ, आम्ही गेल्यावरती माननीय उद्धव ठाकरे तिकडे येतील. पण आम्ही, अ, देशमुख कुटुंबाची भेट जाऊन घेणार आहोत, कारण आम्ही वाट पाहत होतो. आम्हाला असं वाटलं की ज्या पद्धतीनं suresh dhas किंवा इतर सगळे प्रमुख लोक या विषयाला, अ, आवाज उठवतायत, वाचा फोडतायत, संघर्ष करतायत, पण हा सगळाच एक घोटाळा आणि घोळ होता आल्यामुळे आम्हाला असं वाटतंय की ही वेळ आहे की शिवसेनेला आता ह्या विषयात लक्ष घालावं लागेल. आम्ही एकत्र घालू वाटल्यास काल सुप्रियाताई सुळे सुद्धा जाऊन आल्या, इतर नेते जाऊन आले, कारण आता देशमुख कुटुंब हे खऱ्या अर्थानं निराधार आणि पोरकं झालेलं आहे. त्यांची फसवणूक झाली आहे त्या दोन लहान मुलांची, त्या विधवा पत्नीची, त्या आईची फसवणूक झाली आहे, ही आमची भावना.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.